पुण्यात नीलम गोऱ्हेंच्या घराबाहेर ठाकरेंचं आंदोलन. आम्हीच नीलम गोऱ्हेंना पैठणी साडी दिली, महिला शिवसैनिकांचा आरोप. विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी मतं दिली, सोबत घड्याळ आणि बाणालाही निवडून आणलं. आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. जीबीएसचं ठोस कारण शोधण्यात अपयश. जीबी सिंड्रोमचे राज्यात 215 रुग्ण. पुण्यात शनिवारी आणखी 2 नवे रुग्ण आढळले. महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणाऱ्या गाड्या रद्द, प्रवाशांच्या सुरक्षेसाठी निर्णय, परिवहन मंत्र्यांची माहिती. धारावीत परप्रांतीय दुकानदाराकडून मराठी कुटुंबाला मारहाण. मनसे कार्यकर्त्यांनी दुकानात धडक देत दुकानदाराला दिला मनसे स्टाईल चोप. एकनाथ शिंदे उद्या कुंभमेळ्यात करणार शाही स्नान. साहित्य संमेलनानंतर प्रयागराजला होणार रवाना. महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वर मंदिर 2 दिवस खुलं. बुधवारी पहाटे 4 ते गुरुवारी रात्री 9 वाजेपर्यंत सलग दर्शन घेता येणार. माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्यावर केंद्र सरकारकडून जबाबदारी. पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव म्हणून काम पाहणार.